सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर.
विटा मॅरेथॉन क्लब असोसिएशन व विटा फिटनेस क्लब विटा यांच्या संयुक्त विद्यमाने नारी शक्ती नवदुर्गा ज्योतीचे आयोजन केले आहे व ते सर्व नवदुर्गांनी यशस्वीरित्या पार पाडण्याचे प्रयत्न केला आहे. 25 किलोमीटर आतापर्यंत आम्ही आलो आहोत. यमाई औंध भवानी माता ते विटा शिवाजी महाराज चौक इथेपर्यंत ही नवज्योत दुर्गा आम्ही आयोजित केली आहे आणि यशस्वीरित्या आम्ही पार पाडत आहोत.
फर्स्ट टाइम ही कल्पना जी काढली आमच्या टीमनी सगळ्या, खूपच छान आवडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनुभव आम्हाला एवढा चांगला आला की ही ज्योत चालू केली आता तर आम्ही असं दरवर्षी दरवर्षी अशी चालू ठेवणार असं आमचं. आणि आम्हाला खूप चांगलं फील झालं. आम्ही रात्रीचे सगळे एवढे उत्साहाने धावतोय ज्योत घेऊन की आम्हाला थोडासा थकवा आला नाही का, कधी चक्कर आली नाही का, कधी काही असं वाटलं नाही की आम्ही एवढे लांबून 52 किलोमीटरचं आमचं हे आहे, रन आहे, तरी पण 25 किलोमीटर आम्ही पार केलं. आम्हाला असं वाटलं सुद्धा नाही की कधी पार केलं. आणि रात्रीचा टायमिंग, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान फील झालं. आणि ही ज्योत अशी दरवर्षी आम्ही चालू ठेवू असं मला वाटतं.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रक्ताळलेल्या पावलांनी असंख्य वेदनांशी सामना करत आपल्या प्राणाची आहुती देणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर शंभूराजे यांच्या विचारांचा वारसा चालवत असताना विटा फिटनेस प्रेमी क्लबची स्थापना केली आणि बऱ्याचशाच घटना पाहिल्यानंतर एक युक्ती सुचली आणि त्यामधून आम्ही नवदुर्गा ज्योत, नारी शक्ती नवदुर्गा ज्योतीची स्थापना करून त्याचे नियोजन केले आणि त्या पद्धतीनं जवळजवळ यमाई देवी औंध ते शिवतीर्थ विटा 51 किलोमीटर ही ज्योत आम्ही आज 2 ऑक्टोबर 2024 रोजी संध्याकाळी 8 वाजल्यापासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत पूर्ण करीत आहोत. आणि यामध्ये महाराष्ट्रातील ही पहिली महिला ज्योत म्हणून निश्चितप्रमाणे आम्ही यशस्वी झालेलो आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.